नमस्कार, मी रामेश्वर व्यंजने, उपविभागीय पोलीस अधिकारी, पांढरकवडा. आज रोजी आपण दिग्रस पोलीस स्टेशन येथे दाखल असलेला जो जनसंघर्ष अर्बन निधी लिमिटेड या निधी कंपनीचा जो फ्रॉड आहे, त्याच्या तपासामध्ये अटक असणारे आरोपी जे आहेत मुख्य संचालक प्रणित मोरे, हे आपल्या पोलीस कस्टडी रिमांडमध्ये आहेत आणि त्यांच्या उपस्थितीमध्ये आज रोजी आपण शासकीय पंचासमक्ष त्यांच्या हाऊसचं सर्च करत आहोत. काही डॉक्युमेंट्स, काही इतर व्हॅल्युएबल्स हे भेटतात का, त्याच्या सर्चची प्रोसिजर चालू आहे आणि नियमाप्रमाणे सर्च घेऊन जे काही इथे भेटणार आहे त्याचं सीझर केलं जाईल. त्याबाबतची जी माहिती आहे हे आपल्याला सीझरची प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर देण्यात येईल.
पूर्ण सांगा, किती आहे काय?
20,000. मग बॉन्ड भरला आता 2,000 रुपये याच. मला पोसणार कोणी नाही साहेब. पोट मारून टाकले मी. माय मरा मात्र आशा नाही मला.
काय नाव तुमचं?
इंदिराबाई सखाराम गायकवाड.
कुठं राहता?
मी संभाजीनगर.
केव्हा टाकले होते पैसे?
पैसे बॉन्ड भरून गेला, 12 महिने जास्त झाले.
किती आहे?